मंडळी, भारतातल्या लोकांना क्रिकेटचा किती नाद आहे हे काय शब्दात सांगायची गरज नाहीये. काय काय क्रिकेट प्रेमींना तर क्रिकेटची अख्खी बाराखडी माहिती असते. पण यातल्या बऱ्याच लोकांना bcci किंवा icc यासारख्या क्रिकेट संघटनांविषयी पुरेशी माहिती नसते. आत्तापर्यंत तर sharad pawar सोडले तर दुसऱ्या कोणत्या icc अध्यक्षांची नावं सुद्धा अनेकांना माहिती नाहीयेत. पण आता एका व्यक्तीमुळं I C सीचं हेच अध्यक्षपद पुन्हा एकदा भारतीयांच्या स्मरणात राहील असं सगळीकडून बोललं जाते. आणि ती व्यक्ती म्हणजे जय अमित शहा. B C C आयच्या सचिव असणाऱ्या jay shah यांची आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट समिती अर्थात I C सीच्या अध्यक्षपदावर नेमणूक करण्यात आली आणि पस्तीस वर्षीय jay shah I C सीचे सर्वात तरुण वयाचे चेअरमन बनलेत. jay shah यांना B C C आयच्या सचिवपदी नियुक्त केल्यानंतर त्यांची बरीच चर्चा झाली. आता jay shah थेट I C सीचे मुख्य बनलेत. मग कशी होती त्यांची क्रिकेट व्यवस्थापन क्षेत्रातील प्रगती, कसा आहे त्यांचा एकूण प्रवास आणि त्यांच्या आधी अजून कोणकोणत्या भारतीयांना I C सीचं अध्यक्ष होण्याचा मान मिळाला हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, jay shah यांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाहीये. ते भाजप नेते आणि भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचे चिरंजीव आहेत. आपलं बीटेकचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी व्यवसाय करायला सुरुवात केली. सोबतच लहानपणापासून क्रिकेटची आवड असल्यामुळं क्रिकेट प्रशासनात सुद्धा त्यांना बराच रस होता. अशातच jay shah तरुण वयापासून क्रिकेट प्रशासनाशी संबंधित होते. दोन हजार नऊ मध्ये ते सेंट्रल बोर्ड ऑफ क्रिकेट अहमदाबादच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य बनले. पुढे या पदावर काम करत असताना त्यांना अनेक अनुभव आले. त्यांनी प्रशासनाची चांगली समज करून घेतली होती आणि त्यामुळंच पुढे केवळ चार वर्षांनी म्हणजेच दोन हजार तेरामध्ये त्यांना Gujarat cricket association G C एमध्ये संयुक्त सचिव पदावर नेमणूक केलं. jay shah यांचे वडील अमित शहा त्यावेळी जी सी एचे अध्यक्ष होते. या पदावर काम करत असताना jay shah यांनी बघितलेलं महत्त्वाचं काम म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियमची उभारणी. पुढे दोन हजार पंधरामध्ये त्यांची B C C आयमध्ये एंट्री झाली. सुरुवातीला ते B C C आयच्या वित्त आणि विपणन समितीचे सदस्य होते. दोन हजार एकोणीसमध्ये जी सी एच्या संयुक्त सचिव पदाचा त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर केवळ एका महिन्यातच ते B C C आयच्या इतिहासातील सर्वात तरुण वयाचे सचिव म्हणून निवडले गेले. दोन हजार बावीसमध्ये त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांची सचिव म्हणून पुन्हा एकदा निवड झाली. हेच B C C आयचं पद सांभाळताना jay shah यांनी दोन हजार एकवीसमध्ये आशियाई क्रिकेट परिषदेचं अध्यक्षपदही स्वीकारलं. सध्या I C सीचे चेअरमन असणाऱ्या ग्रेग बार्कले यांचा कालावधी तीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे. पण पुढे पदावर आपण कायम कार्यरत राहणार नाही अशी त्यांची इच्छा त्यांनी बोलून दाखवली होती. मग त्यामुळं I C सीच्या चेअरमन पदाची निवडणूक झाली आणि विशेष बाब म्हणजे यात jay shah यांची I C सीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली.
सोबतच पस्तीस वर्षांचे असणारे jay shah हे I C सीचे आत्तापर्यंतचे सर्वात तरुण अध्यक्ष बनलेत. शिवाय ते I C सीचे अध्यक्ष बनणारे पाचवे भारतीय व्यक्ती आहेत. याआधी जगमोहन दालमिया हे I C सीचे अध्यक्ष बनणारे पहिले भारतीय व्यक्ती होते. याआधी जगमोहन दालमिया हे I C सीचे अध्यक्ष बनणारे पहिले भारतीय व्यक्ती बनले होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार या काळात त्यांनी I C सीचे अध्यक्षपद भूषवलं. त्यानंतर I C सीचे अध्यक्षपद भूषवलेला मोठा भारतीय चेहरा म्हणजे sharad pawar. दोन हजार दहा ते दोन हजार बारा या दोन वर्षांसाठी ते I C सीचे अध्यक्ष होते. पण त्यांची कारकीर्द आजही स्मरणात आहे, कारण याच काळात भारतीय संघानं दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकत इतिहास रचला. शरद पवारांनंतर I C सीचे अध्यक्ष झालेले पुढचे भारतीय व्यक्ती म्हणजे प्रसिद्ध उद्योजक आणि चेन्नई सुपर किंग्ज संघाचे सहमालक एन श्रीनिवासन. दोन हजार चौदा ते पंधरा या काळात ते I C सीचे अध्यक्ष होते. आणि भारतातील I C सीचे अध्यक्ष बनणारे पुढचे व्यक्ती म्हणजे शशांक मनोहर. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या पाच वर्षांच्या काळात शशांक मनोहर I C सीचे अध्यक्ष होते. आणि आता एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून jay shah I C सीचे पुढचे अध्यक्ष असतील. B C C आयच्या सचिवपदी काम करत असताना jay shah यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. मग त्याच्यामध्ये कोविडच्या काळात बायोबबल्सच्या माध्यमातून I P एलचे सामने चालू ठेवण्याचा निर्णय असो किंवा डब्ल्यू पी एल अर्थात विमन्स प्रीमियर लीगची निर्मिती असो, त्यांनी कसोटी क्रिकेटला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केले. यानंतर त्यांचा गाजलेला निर्णय म्हणजे देशांतर्गत क्रिकेटकडे दुर्लक्ष करून I P एलच्या श्रीमंतीचा पाठलाग करणाऱ्या युवा खेळाडूंवर त्यांनी केलेली कारवाई. मंडळी, देशांतर्गत क्रिकेटला प्राधान्य न दिल्यामुळं ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यासारख्या मोठ्या खेळाडूंनी आपला केंद्रीय करार गमावल्याचं आपल्याला माहिती आहे. शहा यांची आणखी एक महत्त्वाची कामगिरी म्हणजे नवीन एन सी ए अर्थात नॅशनल क्रिकेट अकादमीची निर्मिती. आणि jay shah लक्षात राहतील ते त्यांच्या कारकिर्दीत जिंकल्या गेलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमुळं. कर्णधार रोहित शर्माने भारताच्या टी ट्वेंटी विश्वचषक विजयानंतर jay shah यांना तीन स्तंभांपैकी एक स्तंभ म्हटलं, ज्यांच्यामुळेच आमचा हा विजय शक्य झाला असं तो म्हणाला होता. तर अशा प्रकारे B C C आयची कारकीर्द गाजवलेल्या jay shah यांची I C सीच्या अध्यक्षपदी नेमणूक झाले आणि आता त्यांची कारकीर्द कशी राहील याकडे सर्वांचं लक्ष लागले. त्यांना आपल्या सर्वांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. बाकी मंडळी, jay shah यांच्या या निवडीबद्दल तुमची काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.